तथाकथित लाच स्वीकारल्या प्रकरणी पोलीस कर्मचाऱ्यास सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयातून जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक 110/2024 अन्वये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम 7 प्रमाणे यातील आरोपी लोकसेवक दादासाहेब बोडके यांच्या विरुद्ध दिनांक 5 मार्च 2024 रोजी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात यातील फिर्यादी यांनी दिनांक 4 मार्च 2024 रोजी आरोपी लोकसेवक यांनी गुन्हा न दाखल करण्यापोटी फिर्यादीकडून 5,000 रुपयाची लाचेची मागणी केली असता यातील फिर्यादी यांनी ACB कार्यालय सोलापूर येथे आरोपी विरुद्ध तक्रार केली होती व त्या अनुषंगाने दिनांक 4 मार्च 2024 रोजी ACB सोलापूरतर्फे सापळा रचण्यात आला होता. तदनंतर फिर्यादीने आरोपीस अक्कलकोट पंचायत समिती येथे बोलवून 5,000 रुपये दिले असता सापळा पथकातील अधिकाऱ्यांनी आरोपी लोकसेवक दादा बोडके यांना अटक केली होती. त्यानंतर आरोपीने जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे आपला जामीन अर्ज दाखल केला होता. या प्रकरणी आरोपीच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती रेखा पांढरे यांनी आरोपीला जामीन मंजूर केला आहे. वरील प्रकरणात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Dattatray Kapure, advocate Imran Patil, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.